नमस्कार मंडळी, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे All rounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हिवाळा सुरू होताच रेवडी असेल किंवा मग स्वादिष्ट लाडू असतील यांसारखे तिळाचे पदार्थ बाजारामध्ये उपलब्ध होतात. हे खाणं खरोखरच आनंददायी असतं. तथापि तिळांभोवती अनेक गैरसमज आणि गोंधळसुद्धा आहेत. आज मी ते सर्व दूर करणार आहे. मंडळी, तीळ तीन मुख्य प्रकारचे असतात. काळे तीळ, पांढरे तीळ आणि हलकेसे लाल तीळ. या तिघांपैकी काळे तीळ सर्वोत्तम, सर्वात फायदेशीर मानले जातात. पांढऱ्या तिळामध्ये देखील फायदेशीर गुणधर्म आहेत, परंतु ते तिळांपेक्षा थोडे कमी फायदेशीर आहेत. दुसरीकडे लाल तीळ आयुर्वेदामध्ये खूप कमकुवत आणि गुणधर्मांची कमतरता असलेले मानले जातात. आयुर्वेद औषधांमध्ये फक्त काळे आणि पांढरे तीळच वापरले जातात. आज मी जे तिळाचे फायदे तुम्हाला सांगणार आहे ते आणि पांढऱ्या तिळापासून मिळू शकतात. तुम्ही यापैकी कोणतेही तीळ वापरू शकता. मी तीळ कसे वापरावे आणि त्याचे पूर्ण फायदे घेण्यासाठी तिळाचं तेल कसं वापरावं याबद्दल देखील तपशीलवार माहिती सांगणार आहे. तुम्ही कदाचित बदाम, काजू, मनुका इत्यादी भरपूर सुके मेवे असं खाल्ले असतील, पण जर त्यांच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आणि फायदेशीर काही मानलं गेलं असेल तर ते आहे तीळ. असं का म्हटलं जातं? मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सर्व काही समजावून सांगणार आहे. सर्वात पहिलं ताकदीबद्दल बोलूया. तीळ हे ताकदीने भरलेले असतात, भरपूर ऊर्जा देतात. शंभर ग्रॅम तीळ खाल्ल्याने अंदाजे पाचशे त्र्याहत्तर किलो कॅलरी ऊर्जा मिळते. याचा अर्थ असा की फक्त शंभर ग्रॅम तीळ आपल्या दैनंदिन ऊर्जेच्या गरजेच्या एक चतुर्थांश भाग पुरवतात. दुधाच्या तुलनेमध्ये तीळ चौदा पट जास्त ऊर्जा देतात. जर तुम्ही एक कप दूध प्यायलात आणि एक कप तीळ खाल्ले तर तुम्हाला चौदा पट जास्त ऊर्जा मिळेल. मनुका तुलनेत तीळ दुप्पट ऊर्जा देतात. याचा अर्थ असा की शंभर ग्रॅम मनुका खाल्ल्याने शंभर ग्रॅम तीळ खाल्ल्याने दुप्पट ऊर्जा मिळते. तीळ काजू इतकीच ऊर्जा देतात. आता प्रश्न उद्भवतो की मधुमेह असलेले लोक तीळ खाऊ शकतात का? मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मधुमेह असलेल्यांसाठी तीळ हे अत्यंत फायदेशीर आहे. मला कमेंट बॉक्समध्ये खूप अशा कमेंट येतात की मधुमेह असेल तर हे खावं का, ते खावं का? तर याचं उत्तर जे आहे तर ते आपल्या व्हिडिओमध्ये नक्की असतं. त्यामुळे हा प्रश्न विचारू नका की मधुमेह असलेल्यांनी तीळ खाल्ले तर चालतील का? मधुमेह असलेल्यांसाठी तीळ अत्यंत फायदेशीर आहे. तुम्ही तीळ कोणत्याही भीतीशिवाय किंवा संकोच न करता खाऊ शकता, कारण त्यात खूप कमी कार्बोहायड्रेट्स आणि जास्त प्रमाणामध्ये प्रथिने असतात. मधुमेह असलेल्या लोकांसाठी हे मिश्रण खूप फायदेशीर मानलं जातं. शिवाय त्यात इनोसिन नावाचं एक विशेष संयुग असतं जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतं. हे घटक इतर सामान्य पदार्थांमध्ये आढळत नाही. तिळाचं तेल उपवासातील साखर देखील कमी करतं आणि उपवासातील साखर नियंत्रित करणं हे सर्वात कठीण काम असतं. म्हणून मधुमेह असलेल्या लोकांसाठी तीळ खूपच फायदेशीर आहे. मंडळी, कृपया हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत आणि ओळखीच्या लोकांसोबत शेअर करा.
यामुळे त्यांना सुद्धा ही महत्त्वाची माहिती मिळेल आणि त्यातून मला सुद्धा प्रचंड प्रेरणा मिळेल. तुमच्यापर्यंत अशीच माहिती पोहोचवत राहण्यासाठी जर तुम्हाला माझा प्रयत्न आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण यामुळे तुम्हाला आमच्या पुढील व्हिडिओची सूचना तुमच्या मोबाईल फोनवरती वेळेवरती मिळेल. यासाठी सर्व सूचना पर्याय चालू करायला विसरू नका. आता येऊया कोलेस्ट्रॉलची समस्या असलेल्यांसाठी तीळ फायदेशीर आहेत का? तर बघा, यांच्यासाठी सुद्धा तीळ खूपच फायदेशीर आहे, कारण त्यांच्यामध्ये शून्य कोलेस्ट्रॉल असतं. तिळातील तेलामध्ये असंतृप्त चरबी असते जी शरीरासाठी फायदेशीर असते. हे तेल वाईट कोलेस्ट्रॉल ज्याला आपण एल डी एल म्हणतो कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल ज्याला आपण एच आर डी एल म्हणतो ते वाढवतं. त्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो आणि उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. लठ्ठपणाने ग्रस्त असलेल्यांसाठी तीळ खूपच फायदेशीर असतात, कारण त्यात फायबरचं प्रमाण जास्त असतं. तिळाच्या बियांमध्ये काजूपेक्षा चार पट जास्त फायबर असतं. तिळाच्या तेलामध्ये सेसमॉल आणि इस्मॉल नावाची दोन संयुगे असतात जी आपल्या चयापचयला गती देतात. ते पचन सुधारतं आणि शरीरातील चरबी कमी करतं. प्राचीन काळी लोक स्वयंपाकासाठी तिळाचं तेल वापरत असत, त्यामुळे मधुमेह, कोलेस्ट्रॉल आणि लठ्ठपणा यांसारखे आजार टाळता येत होते. तथापि आजकाल लोकांनी तिळाचे तेल खाणं बंद केल्यामुळे विविध आजार वाढले आहेत. आता त्यात असलेल्या पोषक तत्वांबद्दल बोलूया. तिळाच्या बियांमध्ये लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. तीळ आपल्या शरीराला दररोज आवश्यक असलेल्या एकशे बारा टक्के जास्त लोह प्रदान करतात. हे प्रमाण बदामापेक्षा चार पट जास्त आहे, म्हणून ते हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी मदत करतं आणि शरीराला शक्ती देखील देतं. मधुमेही रुग्णांसाठी हे लोह खूप महत्त्वाचं आहे, कारण तिळातील लोह त्यांच्या शरीरामध्ये साखरेच्या ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यास मदत देखील करतं. तिळामध्ये कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं. तिळामध्ये बदामांपेक्षा चार पट जास्त कॅल्शियम असतं. फक्त शंभर ग्रॅम तीळ आपल्या शरीरातील दैनंदिन कॅल्शियमच्या गरजेच्या गरज जी आहे तर ती नव्याण्णव टक्के भागवतं. हाडे आणि दातांसाठी ते खूपच फायदेशीर आहे. तिळामध्ये पिस्त्यापेक्षा तिप्पट जास्त मॅग्नेशियम असतं, जे शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. फक्त शंभर ग्रॅम तीळ आपल्या दैनंदिन मॅग्नेशियमच्या गरजेच्या नव्याण्णव टक्के भाग पुरवतं, जे आपल्या हृदयासाठी आणि नसांसाठी खूपच फायदेशीर आहे आणि ऊर्जा सुद्धा राखतं. फॉस्फरसबद्दल बोलायचं झालं तर तिळाच्या बियांमध्ये अक्रोडच्या दुप्पट फॉस्फरस असतं. तिळाच्या बिया आपल्या दैनंदिन गरजेच्या नव्वद टक्के भाग पुरवतात. ते डी एन ए आणि आर एन ए तयार करण्यास मदत करतं, खराब झालेल्या ऊती दुरुस्त करतं आणि शरीराचे जीवनसत्व आणि खनिज संतुलित देखील राखतं. तीळ आपल्या दैनंदिन गरजेच्या बासष्ट टक्के भाग पुरवतात, जे दोन अक्रोडांच्या बरोबरीने आहे.
ते आपली स्मरणशक्ती सुधारतात, तसेच आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि मधुमेहाच्या रुग्णांमध्ये चयापचय विकार देखील सुधारतं. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सबद्दल बोलायचं झालं तर तीळ दैनंदिन गरजेच्या पन्नास टक्के भाग पुरवतात, जे मज्जासंस्था आणि स्नायूंसारख्या शरीराच्या प्रत्येक कार्याचे योग्य कार्य राखण्यास देखील मदत करतं. तर मंडळी, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, जस्त आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स इतर कोणत्याही सुक्या फळांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आढळत नाही. हे केवळ तिळाच्या बियांमध्ये आढळतात. म्हणूनच तर तीळ हे मुलांना खायला देखील द्यावेत आणि त्याचबरोबर प्रौढांनीही ही ते खावेत आणि त्यांना त्यांच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग देखील बनवावा. आता आपल्याला आयुर्वेद नक्की तिळाबद्दल काय म्हणतं ते मी तुम्हाला सांगते. आयुर्वेदानुसार तीळ हे एक अतिशय फायदेशीर घटक आहे, जे शरीरातील वात दोष शांत करते, ते कफ दोष देखील काढून टाकतं आणि पित्त संतुलित देखील करतं. आता मी तुम्हाला मधुमेहाबद्दल एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, कृपया लक्षपूर्वक ऐका. आजकाल एखाद्याला मधुमेहाचं निदान होतच, तो टाईप वन असतो किंवा टाईप टू. लोक पुढे काय होईल त्याबद्दल घाबरतात आणि चिंताग्रस्त होतात. परंतु आयुर्वेद स्पष्टपणे सांगतो की हा गंभीर आजार नाही, तर तो वातदोषामुळे होतो, म्हणजेच हा वात संबंधित आजार आहे. तीळ वात नष्ट करतो, म्हणून तीळ खाल्ल्याने मधुमेह बऱ्याच प्रमाणामध्ये नियंत्रित केला जाऊ शकतो आणि हळूहळू बरा सुद्धा होऊ शकतो. आजच्या आधुनिक वैद्यकीय विज्ञान देखील हे ओळखते आणि आपल्या प्राचीन आयुर्वेदामध्ये हे आधी सिद्ध झालं आहे. म्हणून तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही तिळाचे सेवन कोणत्याही संकोचाशिवाय करू शकता. मधुमेहासारख्या आजारांमध्ये खूप ते उपयुक्त देखील आहेत. आता मी वात रोगाबद्दल बोलत आहे. शरीरातील सर्व प्रकारच्या वेदनांशी संबंधित समस्या जसे की सांधेदुखी, स्नायू दुखणं, संधिवात दोष यामुळे होतात. बद्धकोष्ठता देखील वातदोषाचा परिणाम आहे. जेव्हा शरीरातील हवा ही विस्कळीत होते तेव्हा आतडे योग्यरित्या कार्य करत नाही आणि पोट स्वच्छ होत नाही. मूळव्याध किंवा अगदी मूळव्याध देखील यामुळे होतो. जेव्हा हाडे कमकुवत होतात आणि योग्य पोषण मिळत नाही तेव्हा वातदोष देखील यासाठी जबाबदार असतो. कमकुवत दात, कोरडे किंवा मग ठिसूळ नखे, कोरडी त्वचा, कोरड्या थायरॉइड ग्रंथी ही देखील वातदोषाची लक्षणे आहेत. शरीराच्या कोणत्याही भागामध्ये सुन्नपणा, तोंडामध्ये कडू चव, मग तोंडामध्ये विचित्र चव, ज्याला तोंडातून कडू चव देखील आपण म्हणतो, तर ते देखील वातदोषामुळे होतं. वारंवार लघवी होणं, अधूनमधून लघवी होणं किंवा जळजळ होणं यासारख्या कोणत्याही लघवीच्या समस्या देखील वातामुळे होतात. आयुर्वेदामध्ये ऐंशी प्रकारचे वातरोग असल्याचं देखील सांगितलं जातं आणि फक्त तीळच त्या सर्व आजारांवरती उपचार करण्याची क्षमता आहे. म्हणूनच प्रत्येकाने नियमित तिळाचं सेवन देखील केलं पाहिजे. आता जर आपण लठ्ठपणाबद्दल बोललो तर आधुनिक विज्ञान असं मानतं की तिळामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, म्हणूनच ते वजन कमी करण्यास मदत करतात. परंतु आयुर्वेद एक पाऊल पुढे जाऊन म्हणतं की लठ्ठपणा हा तेव्हाच होतो जेव्हा शरीरामध्ये जास्त चरबी जमा होते. तीळ या दोन्ही गोष्टी कमी करतं. ते केवळ चरबी कमी करत नाही तर पचन संस्था देखील मजबूत करतं. ते आपली पचनशक्ती वाढवतं आणि शरीर हलकं आणि निरोगी बनवतं.
तीळ इतर लघवीच्या समस्यांसाठी देखील खूप फायदेशीर आहे. उदाहरणार्थ काही मुलांना अंथरुणावर लघवी करण्याची सवय असते, ज्याला आपण अगदी अंथरुणावर ओलं करणं असंही म्हणतो. यासाठी तीळ हेच उत्तम उपाय आहे. मधुमेहाच्या रुग्णांना वारंवार लघवी होण्याची तक्रार असते आणि लघवीसोबत शरीराची ऊर्जा आणि साखर सुद्धा ही नष्ट होते. तीळ ही समस्या दूर करण्यास देखील मदत करतं. आता अशक्तपणाबद्दल बोलायचं झालं तर शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची कमजोरी असेल, ती स्नायू असो, हाडे असो किंवा थकवा असो, तर आयुर्वेद सांगतो की तीळ खाल्ल्याने शक्ती आणि ऊर्जा मिळते. लहान मुलांसाठी तर ते खूपच पौष्टिक आहे. तीळ त्यांच्या शरीरातील वाढीसाठी आवश्यक असलेली ऊर्जा प्रदान करते. प्रौढांनाही तीळ खाल्ल्यास शक्ती मिळते, वीर्य प्रमाण देखील वाढतं आणि पुरुषांमध्ये शारीरिक कमजोरी देखील दूर होते. तीळ हे वृद्धांसाठी देखील वरदानच आहे. हिवाळ्यामध्ये जेव्हा शरीर थंड होतं तेव्हा तीळ उष्णता प्रदान करतं आणि शरीराला आतून बळकटी देतं. आता जर आपण महिलांबद्दल बोललो तर तीळ त्यांच्यासाठी खूपच उपयुक्त आहे. गर्भाशयाशी संबंधित सर्व समस्या दूर करण्यास ते मदत करतं. जर मासिक पाळी अनियमित असेल किंवा मग खूप जास्त असेल किंवा मग खूप कमी असेल तरी सुद्धा तीळ हे खूपच फायदेशीर ठरतात. जर तुम्हाला मधुमेह असेल तर तीळ या स्थितीतच संतुलन राखण्यास मदत करू शकतात. जर तुम्हाला अंडाशयात जळजळ किंवा पांढरा स्राव, ज्याला लुकोरिया असंही म्हटलं जातं, तर तीळ ते देखील यामध्ये मदत करू शकतात. तीळ हाडे तसेच दातांसाठी, डोळ्यांसाठी देखील खूप फायदेशीर आहे. हे केवळ शरीर मजबूत ठेवत नाही तर सौंदर्य देखील वाढवतात. त्यामध्ये असलेली अँटी एजिंग गुणधर्म त्वचेचे अकाली वृद्धत्व रोखतात, सुरकुत्या रोखतात, ते त्वचेची मजबूती टिकून देखील ठेवतात आणि चेहरा उजळवतात. आता प्रश्न असा आहे की या सर्व फायद्यांचा फायदा नक्की कसा घ्यायचा? हिवाळ्यामध्ये तीळ आणि गुळापासून बनवलेले तुम्ही रेवडी किंवा अगदी लाडू किंवा चक्की देखील खाऊ शकता. हा सर्वात सोपा मार्ग आहे. जर तुम्हाला मधुमेह असेल, तुम्ही गूळ खाऊ शकत नसाल तर तीळ हलकेसे भाजून घ्या आणि ते एका डब्यामध्ये साठवा आणि दररोज एक किंवा दोन चमचे रिकाम्या पोटी किंवा कोमट पाण्यामध्ये ते घ्या. जे तिळाचे तेल थेट खाऊ शकत नाही ते भाजून बारीक करू शकतात आणि थोडं मीठ किंवा मसाल्यांसह त्याचं सेवन देखील करू शकता. तिळाच्या तेलाने घरी भाज्या आणि इतर पदार्थ शिजवल्याने तुमची साखर आणि लठ्ठपणा आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित होण्यास मदत देखील होते. आणि हो, ज्यांना सांधेदुखी किंवा स्नायूंच्या ताणाचा त्रास आहे तर त्यांनी तिळाच्या तेलाने मालिश देखील करावी. यामुळे हळूहळू या सर्व समस्या देखील कमी होतील. एकंदरीतच तीळ हे एक चमत्कारिक अन्न आहे जे तुमच्या संपूर्ण शरीराला नवीन ऊर्जेने भरून काढतं, तुमच्या शरीराला पुनर्जीवित करतं आणि तुम्हाला आजारांपासून दूर देखील ठेवतं. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर एखादी महिला गर्भवती असेल तर तिने तिळाचं सेवन कमी प्रमाणामध्ये करावं किंवा फक्त तिच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर मंडळी, तिळाचे हे अनेक आश्चर्यकारक फायदे होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, त्यातून तुम्हाला जर काही नवीन शिकायला मिळालं असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.